तर पहिल्यांदी आपण लाल रंगाबद्दल बोलणार आहे. हा लाल रंग म्हणजे नेमका काय? नेहमीच या गाजवतात शौर्य. लाल रंग म्हणजे धैर्य. या नेहमीच म्हणतात I will win. She is none other than our packaging queen Doctor Sharayu Sawant. त्यांनी दोन मिनिटं आमच्या सगळ्यांना मार्गदर्शन करावं.
नमस्कार, सुप्रभात आणि सर्वांचे मनापासून स्वागत. सर्वप्रथम सप्तरंग उद्योजकतेचे या पुस्तकाच्या कर्त्या करविता Rachna Bagwe यांचं हार्दिक अभिनंदन. सुंदर संकल्पना, नवनवीन उद्योजकांना शोधणं, त्यांना बोलतं करणं आणि त्यांचा व्यावसायिक जीवन प्रवास पुस्तक रूपाने सर्वांपर्यंत पोहोचवणं हे सर्वच खरंच कौतुकास्पद आहे. माझं नाव डॉक्टर शरयू रश्मिकांत सावंत. मी शिक्षणाने डॉक्टर आहे आणि गेली पंचवीस वर्ष श्रुती या नावाने पॅकेजिंग मशीन्स डिझाईन करणं आणि बनविणं हा उद्योग चालवते. हा उद्योग माझ्या क्लिनिकमधून सुरू झाला आणि सध्या नवी मुंबईमध्ये एका स्टेट ऑफ आर्ट इंजिनिअरिंग युनिटपर्यंत पोहोचला. तसंच भारतातून किंवा मुंबईतून मशीन बनवण्याचा सुरू झालेला उद्योग आज भारतात आणि भारताबाहेर सुद्धा मशीन बनविण्यापर्यंत पोहोचला. या सर्व कसं झालं, पंचवीस वर्षाचा हा सर्व प्रवास रचनाने ऑलरेडी पुस्तकात सांगितलेला आहे, त्यामुळे त्याबद्दल मी काही अजून आता बोलणार नाही. माझी सर्व रसिकांना विनंती आहे की सर्वांनी रचनाचे हे पुस्तक घ्यावं आणि जरूर वाचावं. परंतु मला दिलेल्या दोन मिनिटात मी गेल्या पंचवीस तीस वर्षात काय शिकले, या उद्योजकतेच्या प्रवासामध्ये मला काय शिकायला मिळालं, हे मी अतिशय चार ते पाच पॉईंटमध्ये सांगेन. सर्वात पहिलं, तुम्ही व्यवसाय करत असाल, शेती करत असाल, उद्योग करत असाल, सेवा करत असाल, नोकरी करत असाल किंवा गृहिणी असाल, पण जे काही कराल ते उत्तमातलं उत्तम करा. ते उत्तम करण्याचा ध्यास ठेवा. सर्वच काही तुमच्या मनासारखं होणार नाहीये. प्रत्येक फील्ड तुमच्या मनाप्रमाणे तुम्ही ठरवल्याप्रमाणेच होईल असं नाही, परंतु तुम्हाला जे मिळालंय आज प्रेझेंटमध्ये तुमच्या हातात जे काय आहे ते उत्तम करण्याचा प्रयत्न करा. ते आनंदाने करा, परिपूर्णतेने करा. हेच मी माझ्या मशीनच्या व्यवसायात केलं. दुसरं, leadership is nothing about taking responsibilities and not giving excuses. तुम्ही जेव्हा कर्म करता म्हणजे त्याचे फळ तर मिळणारच आहेत, आपल्याला सर्वांना ठाऊक आहे. परंतु लीडर म्हणून फक्त सक्सेसची जबाबदारी नका घेऊ, फेल्युअरची जबाबदारी सुद्धा तेवढीच तुमच्यासोबत असते. चुका या दुसऱ्यांवर ढकलू नका, त्याची पुनरावृत्ती टाळा, टीमच्या सोबत राहा. मशीन बनविण्याच्या या व्यवसायात ही सर्वात महत्त्वाची गोष्ट मी शिकले.
तिसरं, सतत शिक्षण घेत राहा. विद्यार्थी दशा सोडू नका, कारण ग्लोबल मार्केट हे फार वेगाने बदलत आहे and change is the only constant in this world. त्यामुळे तुमच्या व्यवसायात सुद्धा बदल होतच राहणार आहेत. त्यासाठी स्वतःला अपडेट ठेवा. घरामध्ये, स्वतःच्या ऑफिसमध्ये स्वतःला कोंडून घेऊ नका. घरातून बाहेर पडा. Business meets, events, exhibition, industrial meetings अशामध्ये सहभागी व्हा. नेटवर्किंग वाढवा. यथा काष्ठमच्या काष्ठमच्या या न्यायाने ती लोकं परत कुठे भेटतील तुम्हाला नाही सांगता येणार. आणि सर्वात शेवटचं, तुम्ही तुमचं काम मनापासून केलं, तुम्ही त्याची पब्लिसिटी नाही केलीत तरी देखील जग तुमच्या कामाची दखल घेतच असतं. म्हणून एका क्लिनिकमधून एका डॉक्टरने सुरू केलेला हा मशीन बनविण्याचा उद्योग एका नॅशनल असोसिएशनच्या प्रेसिडेंट पदापर्यंत पोहोचतो. तसंच आपण पब्लिसिटी नाही केली तरी तो अर्थसंकल्पच्या बागवेंपर्यंत सुद्धा पोहोचतो. ते त्याची दखल घेतात आणि ती कहाणी तुम्हा सर्वांपर्यंत पोहोचवतात. तुमच्या पाठीवर कौतुकाची थाप देतात. Thank you. धन्यवाद.